धन्यवाद अजित या सगळ्या तपशिलाबद्दल. पुढे आपण बघूयात आणखीन एक महत्त्वाची बातमी अशी की विधानसभा अध्यक्ष निवडणूक कायदेशीर पेचात फसल्यानंतर nana patole आज दिल्लीत काँग्रेस हायकमांडला भेटणार असल्याची माहिती समोर आली आहे. दुपारपर्यंत नाना दिल्लीत दाखल होणार आहेत. नागपूर विधानसभेची निवडणुकीतील हारही काँग्रेसच्या जिवारी लागली आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जे त्या भूमिकेतनं त्यांना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागू शकतं अशी शक्यता वर्तवण्यात येते. या अगोदरच nana patole यांच्या विरोधात काँग्रेसच्या काही नेत्यांनी delhi हायकमांडकडे तक्रार दाखल केलेली आहे. त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल त्यांच्याकडे delhi हायकमांडकडे नाराजी व्यक्त केली आहे. त्यात गेल्या काही कालावधीत जर आपण बघितलं तर विधानसभा अध्यक्ष निवडणूक कायदेशीर पेचात फसल्यानंतर nana patole आज दिल्लीत काँग्रेस हायकमांडला भेटतायत, ते दाखल होणार आहेत दिल्लीमध्ये. आणि नागपूर विधानसभेची निवडणूक त्यात काँग्रेसला पत्करावी लागलेली हार आणि त्याचबरोबर nana patole यांच्या विरोधात झालेल्या तक्रारी या विषयाला घेऊन delhi हायकमांड त्यांना काय प्रश्न विचारतात, त्या प्रश्नाची उत्तरं नेमकी nana patole काय देत आहेत हे बघावं लागणार आहे. दुसरीकडे एक महत्त्वाची घडामोड अशी आहे की मुख्यमंत्र्यांच्या पत्रावर राज्यपाल नाराज झालेत. पत्रातील भाषेवरती राज्यपालांनी आक्षेप नोंदवलेला आहे. या पत्रामुळे मी दुःखी झालोय, निराश झालोय असं राज्यपालांनी म्हटलंय. पत्रातील स्वर असंयमी आणि धमकीवजा असल्याचं देखील nana patole यांनी म्हटलंय. राज्यपाल आणि सरकारमधल्या संघर्षात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी धाडलेल्या पत्राबाबत राज्यपालांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पत्रातील भाषेवर राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी आक्षेप घेतला. यापूर्वी विधानसभा अध्यक्षांची निवडणूक ज्या नवीन नियमांना घेऊन केल्या जाणार होती त्या नियमांवरती विरोधी पक्षाने आक्षेप नोंदवला होता आणि त्यावरती खुद्द राज्यपालांनी देखील मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवत ही निवडणूक नियमात बसत नाही याबद्दल खंत व्यक्त केली होती किंवा त्याबद्दलचा मुद्दा त्यांनी मांडलेला होता. यावरती मुख्यमंत्री पत्राद्वारे त्यांना काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष असताना त्यांनी पत्र देखील पाठवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना पत्र पाठवलं, पण या राज्यपालांना मिळालेल्या पत्रावरती राज्यपालांनी काही आक्षेप नोंदवलेला आहे. तर आम्ही विधानसभेच्या नियमांमध्ये केलेल्या बदलांमध्ये कोणतंही चुकीचं काम केलेलं नाही असं मत महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केले. राज्यपालांच्या पत्रामध्ये जी भाषा लिहिली गेली आहे त्यावर त्यांना आक्षेप कुठल्या शब्दांवर आहे ते त्यांनी आम्हाला सांगावं की ते आम्हाला माहीत नाही असं त्यांनी म्हटलंय.
आम्हाला असं वाटतं की कोणत्याच पद्धतीनं यामध्ये घटनात्मक चूक आम्ही काही केलेली नाही. तथापि राज्यपाल म्हणतात की ही घटनात्मक तुमच्या काही त्रुटी तुमच्या दिसत आहेत मला, तर त्यामुळं थोडे मतभेद आहे, म्हणजे विचाराचे मतभेद आहे हे. आता कोणते शब्द त्यांना आवडले न आवडले मला काही माहीत नाही, परंतु आमची भूमिका अशी आहे की आम्ही केलं ते कायदेशीर केलं. ते म्हणतात तुम्ही नाही घटनात्मक नाही केलं. शेवटी आम्ही राज्यपाल महोदयांचा मान राखण्याकरता म्हणून का ते म्हणतात हे तुमचं घटनात्मक दिसत नाही, तर म्हणलं ठीक आहे आम्ही थांबतो. शेवटी त्यांचा सन्मान आम्ही राखला हे लक्षात घेतलं पाहिजे. नाही, नाही, खरं आहे की विधानसभेमध्ये त्याचा जो गरिमा असतो तो राखला पाहिजे. त्याचं एक वैभव आहे, वेगळं वैभव असतं, एक पद्धत असते, एक सन्मान असतो, तो सर्वांनीच राखला पाहिजे. त्यामुळे कुणी असं टॉन्टिंग किंवा चुकीचे आवाज काढणं हे चुकीचंच आहे.